या 26 जानेवारीला खरेदीचा फेस्टिवल रवींद्र वस्त्र निकेतनमध्येच. कल्याणी गडवाल साडी 495 मध्ये, पेशवाई सिल्क साडी 594 मध्ये, गर्ल्स वन पीस ड्रेस 333 मध्ये, कार्गो 6 पॅकेट 499 मध्ये, डिजिटल प्रिंटेड टी शर्ट फक्त 180 मध्ये. अशा अनेक असंख्य ऑफर्स एकाच छताखाली. फेस्टिवल सेलमध्ये खरेदी करणाऱ्या भाग्यवान ग्राहकांसाठी ₹1च्या लकी ड्रॉमध्ये कार जिंकण्याची सुवर्ण संधी, तसेच इतर अनेक आकर्षक बक्षिसे. ऑफर 22 जानेवारी ते 5 फेब्रुवारी, फक्त 15 दिवसांसाठी. आजच भेट द्या रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा SANGLI UPDATE.
Mhaisal जिल्हा परिषद गटातील टाकळी गावात महाविकास आघाडीच्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या उमेदवारांचा झंझावाती प्रचार मोठ्या उत्साहात पार पडला. जिल्हा परिषद गटाच्या उमेदवार वर्षाताई सचिन कांबळे आणि टाकळी पंचायत समिती गणाच्या उमेदवार रिदा सुलेमान मुजावर यांनी टाकळी गावात प्रत्यक्ष मतदारांशी संवाद साधत प्रचार केला. या प्रचारादरम्यान मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. प्रचाराच्या निमित्ताने टाकळी पंचायत समिती गण आणि म्हैसाळ जिल्हा परिषद गटाचा निकाल काय लागणार याबाबत गावात चांगली चर्चा रंगली होती. एकंदरीत वातावरण पाहता या निवडणुकीत चुरस निर्माण झाल्याचे स्पष्टपणे दिसून आले. वर्षाताई कांबळे आणि रिदा मुजावर या दोन्ही उमेदवारांच्या पतींची जनमानसात कामाचा माणूस अशी ओळख आहे. सातत्याने जनतेच्या संपर्कात राहून विकास कामांचा पाठपुरावा केल्याचा फायदा सध्या या दोन्ही उमेदवारांना होत असल्याचे चित्र प्रचारातून दिसून येत आहे. यावेळी उपस्थितांशी संवाद साधताना सचिन कांबळे यांनी तुतारी या चिन्हासमोरील बटन दाबून वर्षाताई सचिन कांबळे आणि रिदा सुलेमान मुजावर या दोन्ही उमेदवारांना प्रचंड बहुमतांनी विजयी करण्याचे आवाहन केले. प्रचार फेरीमुळे टाकळी गावात महाविकास आघाडीच्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या उमेदवारांना सकारात्मक प्रतिसाद मिळत असल्याचे स्पष्ट झाले.